नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या how to cut and stich चॅनलमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये साध्या शिलाई करण्याच्या मशीनवरती पिको फॉल कसा करायचा हे बघणार आहोत. तर बघू शकता ही साडी आहे, तर हिला एका साईडने असे गोंडे आहेत, तर ह्या साईडनं पिको किंवा काही टिप मारण्याची काहीच गरज नाही पडणार. आणि हा जो नेसता पदर आहे तर इथं आपल्याला काय करायचं, पिको करायचं आहे आणि खालच्या बाजूनं इकडल्या साईडनं आपल्याला फॉल लावायचा आहे. तर अशा साध्या मशीनवर आपल्याला घरच्या घरी बाहेर न जाता कशा पद्धतीनं पिको फॉलची मशीन जरी आपल्याजवळ नसली तरी पण आपण कशा पद्धतीनं ह्या मशीनवरती पिको फॉल काटापदराच्या साडीला लावू शकतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग चालू करू. तर बघू शकता आता अशा पद्धतीने सगळ्यात पहिलं काय करायचं आपल्याला, असे धागे कट करायचे आहेत. हे छोटे छोटे धागे जे आलेले आहेत ते आपल्याला कट करून ह्याला सरळ करायचं आहे. ह्याला जर काही साडीला कोस वगैरे असेल तर कोस पण तुम्हाला सरळ करून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीनं अशी बारीक अशी फोल्ड करायचं आहे, एकदम बारीक. तुम्ही बघू शकता हे किती मी बारीक केलेलं आहे. आणि आता आपण ह्याला टीप मारणार आहोत. घडी करून असं फोल्ड करून आपल्याला ह्याच्यावरती टीप मारायचे. बघू शकता आपण ही कशी एकदम बारीक अशी ही टीप मारलेली आहे. ही जी काय टीप आहे ही ओळखू सुद्धा येत नाही आतल्या नेसत्या बाजूने असेल तर. आणि साडीच्या दुसऱ्या साईडला अशा पद्धतीनं गोंडे आहेत. तर गोंडे असल्याच्या नंतर आपल्याला इकडल्या साईडनं पिको फॉ किंवा असं काही टीप मारण्याची काहीच गरज नसते. त्याच्यामुळं अशा साड्यांना तरी आपण घरच्या घरी अशा मशी साध्या मशीनवरती पिको फॉल करू शकतो. तर आता फॉल लावण्यासाठी मी हा साडीच्या कलरचा मॅचिंग असा हा फॉल घेतलेला आहे. ह्या फॉलला मी धुवून वाळू घालून ह्याला इस्त्री केलेली आहे. तर तुम्हाला धुवून वाळू घालून इस्त्री करायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, हा जो फॉल असतो हा खूप धुवून इस्त्री केल्याच्या नंतर खूप आकसला जातो, त्याच्यामुळं नंतर एकदम छान परफेक्ट साडीला बसतो. त्याच्यामुळं आपल्याला हा धुवूनच घ्यायचा आहे, कारण की नंतर जर हा आपण बिना धुतलेला जर लावला साडीला आणि नंतर जर का साडी जर एखादी वेळेस धुण्यात आली आपली पाण्यानं तर हा फॉल आकसला जातो आणि साडी अशी गोळा होते फॉलच्या जागेवरती. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हा फॉल नेहमी धुवूनच घ्यायचा आहे आणि इस्त्री करून घ्यायचा आहे. तर चला आपण आता हा कशा पद्धतीनं जोडायचा आहे तर बघूया. तर हा इकडं बघू शकता, आता ही जी आहे ही सुईची बाजू आहे फॉलची आणि ही जी आहे उलटी आहे. इथं ही जे खालून आहे ना फोल्ड केलेलं तर ही उलटी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी अशा पद्धतीनं इथं फॉलला आतून असं एक टीप मारून घ्यायची आहे फोल्ड करून.
आणि फॉलच्या दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. आणि आता बघू शकता हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, हा जो साडीचा नेस्ता पदर आहे तर नेस्त्या पदराच्या खालच्या बाजूनं जी खालची जी बॉर्डर आहे त्याला काय करायचंय, असं एक इतभर अंतर सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या हाताच्या साईजनं मोजू शकता. असं इतभर अंतर सोडून हे बघू शकता, असं खालच्या बाजूनं आपल्याला असं इतभर अंतर सोडून आणि आपल्याला काय करायचंय, घ्यायचं आहे. ही फॉईलची सुईची बाजू आहे आणि ही उलटी जिथं आपण असं फोल्ड केलेलं आहे ना तर तिथं हे काय करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं इथं खालच्या बाजूनं इथं ठेवायचं आहे. आणि आता ह्याच्यावरून आपल्याला शिलाई मारायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी जे बेल आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. पद्धतीने आपण खालच्या बाजूने टीप मारलेली आहे आणि ही टीप दिसतसुद्धा नाही आहे. आणि इथं ही जी खालच्या बाजूने आपण टीप जी काही मारलेली असते इथं आपल्याला हातशिलाईसुद्धा करण्याची गरज पडत नाही. तर आपण असं सुद्धा हे ठेवू शकतो, काहीच गरज नाही ते हातशिलाई करण्याची. हातशिलाई करायची आपल्याला आहे फक्त इथे, तर इथेच आपण फक्त हातशिलाई करणार आहोत. तर हातशिलाई करण्यासाठी आपल्याला ही बारीक सुई घ्यायची आहे अशी हातशिलाई करण्याची. तर सुई जास्त मोठी नाही पाहिजे, मोठी जर सुई असेल तर ती लवकर साडीमधून आणि पिकोमधून लवकर ती आतमध्ये जात नाही, त्याच्यामुळं तुमचा पिको व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येत नाही हातशिलाई. त्याच्यामुळं अशी हातशिलाई करण्यासाठी एकदम बारीक अशी सुई घ्यायची आहे, त्याच्यामुळे इझिली तुमची हातशिलाई होते. तर अशा पद्धतीनं सगळ्यात आधी दोन तीन असे फासे टाकायचे आहेत सुईद्वारेने आणि नंतर अशा पद्धतीनं छोटे छोटे टाके घ्यायचे आहेत अतिशय जवळजवळ आणि अशा पद्धतीनं हातशिलाई करायची आहे. तर आपण ज्या बाजूनं फॉल जोडलेला आहे तर नेसत्या पदराकडून तर ते त्याच साईडनं आपल्याला फॉलला हातशिलाई करत मागच्या बाजूने जायचं आहे. तर बघू शकता मी ज्या नेसत्या पदराला जो काही फॉल्स जॉईंट केलेला होता तिथूनच ही हातशिलाई करायला लागली आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही हातशिलाई करायची आहे. हातशिलाईचे पाच सहा टाके झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला दोऱ्यानं व्यवस्थित ते टाके एक लॉक करून घ्यायचे आहेत.
गाठ मारायची आहे दोऱ्यानं समोर. आता बघू शकता हे अशा पद्धतीनं घ्यायचे आहेत आधी दोन तीन टाके आणि नंतर परत व्यवस्थित दोऱ्याला ओढायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुमची जी हातशिलाई आहे ती लवकर होईल. आणि हातशिलाई करताना जो काय आपण दो-, दोरा घेतो तो मोठा नाही घ्यायचा जास्त, म्हणजे ओढायला पण जास्त वेळ नाही लागणार, थोडाच दोरा घ्यायचा. आणि जरी मग हातशिलाई करताना दोरा संपला तर आपल्याला परत दुसरा दोरा घेता येतो, त्याच्यामुळं जास्त मोठा पण नाही दोरा घ्यायचा. अशा पद्धतीने हातानं साफ करत जायचे व्यवस्थित, फॉलला पण व्यवस्थित साफ करून असं वजन ठेवायचे. तुम्ही ही हातशिलाई असा पाट घेऊन मांडीवरती तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आता हे बघू शकता हे टाके कसे घ्यायचे आहेत. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. तर बघू शकता दुसऱ्या साईडनं अतिशय एकदम फिनिशिंगमध्ये आपली हातशिलाई तयार झालेली आहे, अजिबात ओळखू येत नाही. तर मी जवळून दाखवते कशा पद्धतीने ही हातशिलाई करायची आहे जे नवीन करणारे आहेत त्यांच्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा फासा घ्यायचा असतो. अगदी साडीचा जास्त मोठासुद्धा नाही घ्यायचा, कारण की तो वरून नाही दिसला पाहिजे टाका साडीच्या वरतून, आणि एकदम मॅचिंग दोरा घ्यायचा आहे. आता पूर्ण इथून तिथून मी ही हातशिलाई केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये आपली हातशिलाई आणि तयार झालेली आहे. आपला फॉल लावून हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.